नमस्कार मंडळी, मागच्या व्हिडिओत आपण गेलो होतो बेलापूरला. झटपट मिरच्या आणि कोथिंबीर वडीचा आस्वाद घेतला. त्या व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिलात, त्याबद्दल आपणा सर्वांना खूप खूप धन्यवाद. मंडळी, आमच्या चॅनलचा बॅनर तुम्ही बघितला असेल तर एव्हाना तुम्हाला कळलंच असेल, विमीज खाद्ययात्रामध्ये तुम्हाला पाहायला मिळतील रेसिपीज आणि रिव्ह्यूज, नवनवीन ठिकाणांचे व्लॉग्स आणि स्पेशल इंटरव्ह्यूज. तर या व्हिडिओत बघा कोथरूड ते पाटणची सफर आणि त्यानंतरच्या व्हिडिओत जाऊ पाटण ते गुहागर. त्यामुळे व्हिडिओ लाईक शेअर करत राहा, स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आमचं चॅनेल तुम्हाला फक्त एकदाच सबस्क्राईब करायचं आहे आणि मुख्य म्हणजे बेलचं बटन आठवणीने दाबायचं आहे.
यावेळी देवदर्शनाला विमीज खाद्ययात्रा निघाली. गर्दीचा सीझन होता म्हणून गाडीच बुक केली. म्हणजे कसं, सामानाचं ओझं नको, गर्दीचं टेन्शन नको. मनात आलं की चलो, थांबावं वाटलं की रुको.
गणपती बाप्पा मोरया म्हणून गाडी सुरू केली. झाडं डोंगर मागे टाकत गुहागरच्या दिशेने सुटली. सूर्यनारायणाची स्वारी वर येत होती, त्यामुळे अंधाराची दाटी गायब होत होती. खिडकीबाहेर बघता बघता तास दोन तास गेले भुरकन. आता म्हटलं न्याहारीची सोय बघूया पटकन.
जोशी काका आमचे चक्रधारी भलतेच ग्रेट. त्यांनी आधीच ठरवलं होतं न्याहारीचं टार्गेट. त्यांनी आदेश देताच गाडीची पावलं वळली आणि अलगद येऊन हॉटेलसमोर थबकली.
न्याहारी करायचा पहिला टप्पा होता ठरला, त्याप्रमाणे बरोबर वेळ साधून पोचलो अभिरुचीला.
हॉटेल अगदी छानच होतं, पार्किंगही मोठं होतं. याचं चांगलंच नाव आहे हे गर्दीवरून कळत होतं.
इथं त्यांनी बांधलंय एक प्रशस्त देवघर. विश्वास असो वा नसो, सगळी भिस्त असते त्याच्यावर. बघा, तुम्हाला पण ते पटलंय म्हणून तर चेहऱ्यावर हसू फुटलंय.
मी तर पहिल्यांदाच पाहिलं हॉटेल. खाण्यापिण्याच्या पदार्थांची चांगलीच होती रेलचेल.
कसा आहे मेदूवडा?
मस्त कुरकुरीत आहे एकदम.
वा. उपमा.
इडली, वडा, उपम्याची चव बेस्टच होती, पण थालीपीठाला मात्र काही तोडच नव्हती.
गरमागरम थालीपीठ, चविष्ट खमंग खुसखुशीत चटणी, गुळाचा खडा, वर लोणी होतं व्यवस्थित.
तुम्ही म्हणाल आम्हाला पूर्ण थालीपीठ कुठे दिसलं, पण झालं असं, फोटो घ्यायच्या आधीच ते फस्त झालं.
खानपान आमचं झालं मस्त भरपेट. आता म्हटलं निघूया, नाहीतर पुढे होईल लेट. तुम्हाला इथलं काय काय आवडतं चला करा बरं कमेंट. आणि अजून इथे जर गेला नसाल तर एकदा तरी द्या भेट.
पुढे मजल दर मजल करत निघालो पाटणकडे. रस्त्यात ऊसाचे मळे दिसले सगळीकडे.
काही ट्रॅक्टर ऊस भरभरून चाललेले तर काही बिचारे ऊसाची वाट पाहत थांबलेले.
आता मात्र आमचा प्रवास हादरवून टाकणारा होता. प्रत्येक खड्डा एक एक हाड मोडत होता.
वाहनागणिक प्रचंड धूळ उडत होती. झाडाची सगळी पानं अक्षरशः धुळीने माखली होती, काळी पडली होती. पण या खड्ड्यांनी एक वेगळाच फायदा मात्र झाला. गाणी म्हणताना आवाजाला चक्क विब्राटो मिळाला. असो.
आता म्हटलं परत थोडी विश्रांती घेऊया, किती हाडं उरले ते तरी मोजून बघूया.
पवनचक्क्या बघता बघता एक नवीनच ठिकाण सापडलं. पाटणकर गेस्ट हाऊस असं नाव दिसलं.
खानपान करायला सोय होती खालच्या बाजूला, निवासाची व्यवस्था होती वरच्या बाजूला.
न्याहारीने आमचं तर पोट होतं भरलेलं, त्यामुळे फक्त चहापान करायचं असंच ठरलेलं.
भन्नाटच होता इथला परिसर सगळा. आमच्या अगदी बाजूलाच होता सळसळता ऊसमळा.
सगळीकडे मस्त उसाचं पीक. आहा, वाऱ्याच्या झुळकीबरोबर मस्त पानं डोलतायत आणि पानांची सळसळ खरोखरीच ऐकायला येते. उसाच्या मळ्याजवळ. येस, एकदम भारी, एक नंबर. चलो.
उत्तर देण्यातच आपण हे करत.
अजून किती आपला लांब आहे गुहागर?
पण 90 आपल्याला जावं लागेल, 90 किलोमीटर आहे.
अच्छा, म्हणजे तरी किती
1.5 तास.
तुम्हाला आमच्याबरोबरचा प्रवास आवडतोय का?
होईल माहिती.
हां, मस्त, छान.
आणि हे एवढ्या जवळ ऊसाच्या कधी बसलो होतो आपण,
तिचा घे इकडं.
असं वाटतंय की एखादा ऊस तोडून न्यावा ह्यातला.
घेऊन जा.
चावता येईल का?
नाही, चावता नाही येणार फक्त. तो मोठा प्रॉब्लेम आहे.
ऊसं भरपूर आहेत, पाहिजे तेवढे ऊसं घेऊन जा.
ऊस भरपूर आहे पण तो तोडता नाही येणार आता.
छान आहे सगळेजण.
पण खरंच
ऊसाचीच शेती
पाहिजे का ऊसं घ्यायची असेल तर सांगा, कुठं तोड चालू असेल तिथं थांबव.
खरंच
ऊस खायचंच नाहीये ना.
कॉफी मस्त आहे आणि कपात आहे, कागदा किंवा प्लास्टिकच्या ह्याच्यात नाहीये.
हो, कॉफी कपात आहे पण कॉफीची कपात नाहीये.
तर घेताना आम्ही कटिंगच घेतले तरी पण भरपूर आले.
इतकं छान ठिकाण म्हटल्यावर मालकांची तर बोलायलाच हवं नाही का? चला भेटूया पाटणकर साहेबांना. तुमचं नाव काय?
सुधीर पाटणकर.
अच्छा, आणि हे पाटणकर गेस्ट हाऊस तुमचंच आहे का सगळं?
हां, पाटणकर गेस्ट हाऊस माझंच आहे.
माईक जवळ घ्या.
हां, हे पाटणकर गेस्ट हाऊस माझंच आहे, गेस्ट हाऊस.
हो का?
हां.
अच्छा अच्छा. आणि आम्ही आता जागा बघितली, तुम्ही वाढवताय अजून ना या बाजूला?
हो, वाढवतोय.
अच्छा, आणि राहायची वगैरे सोय आहे?
राहायचे 6 रूम्स आहेत आणि एक हॉल आहे ग्रुपसाठी.
हो का? अरे वा, मस्त आहे. तिथल्या रूम्सवर नजर टाकली ओझरती. बाल्कनी कॉमन असली तरी रचना चांगली होती. खोल्या होत्या छान, स्वच्छ, आटोपशीर, भरपूर उजेड आणि हवेशीर.
दार उघडून मागच्या गॅलरीत जेव्हा आलो तेव्हा मात्र अगदी चकितच झालो. माय गुडनेस, एक नंबर. आहा, इतकं मस्त भन्नाट वारं भर दुपारी, तर मग पहाटेची वेळ तर किती असेल भारी.
स्वच्छ मोकळी हवा अगदी हिल स्टेशनलाही लाजवेल. इथे राहिला तर सकाळी मोरांचं सुद्धा दर्शन घडेल. इथल्या खोल्यांची माहिती तर त्यांनी दिली, पण नेमकी आमची टेक्नॉलॉजी मध्ये बंद पडली.
पाटणकर म्हणाले हे गेस्ट हाऊस या दिवाळीतच सुरू केलंय, पण आतापर्यंत पर्यटकांना खूपच पसंत पडलंय.
त्यावेळी डबल बेडचे चार्जेस होते फक्त 1000. ग्रुप असेल तर त्यांचीही रिझनेबल सोय होणार.
चहा नाश्ता जेवणाचं काहीच नाही टेन्शन, जागाच अपुरी पडते त्यामुळे चाललंय एक्सटेन्शन.
बाटलीबंद पाण्याचा एक मस्त ब्रँड इथे पाहिला. पिताना प्रत्येक सिप खरंच रिच वाटला.
आणि ते पाण्याचं तुम्ही ते सांगितलं, ते सांगा काय आहे पाणी?
शिपरीचं पाणी आमचे विक्रमसिंह दादा पाटणकर चुलते आहेत, त्यांनी स्वतः MIDC plot करून केलेलं आहे तयार.
हा, मग ते तुमचं प्रोडक्शन?
आणि प्युअर हां स्वतःचं प्रोडक्शन आहे दादांचं आमच्या.
अच्छा, म्हणजे पाणी कुठलं असतं?
कोयनेचं पाणी वापरतो आम्ही, ह्या कोयना नदीचं.
ओ अच्छा,
आणि टोटल पाण्याला प्रदूषण काही नसल्यामुळं पाणी एकदम टेस्टी आणि समुद्र आहे, सुमधुर आहे.
अरे वा, मस्त. तुम्हाला भेट द्यायची आहे ना, मग डायरेक्ट पाटणकरांचाच नंबर फिरवा. त्यासाठी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जरा डोकवा. नाव, नंबर, पत्ता सगळे डिटेल्स पहा. पाहिजे तितके दिवस मस्त मजेत राहा.
आणि हो, स्वतःची गाडी नसेल तर पर्यटक इथे एसटीने सुद्धा येऊ शकतात. पाटण ST स्टँडवरून पाटणकर स्वतः त्यांना पिकअप करतात. सुंदर गेस्ट हाऊस आणि शांत निवांत परिसर. पाटणकर आणि त्यांची कन्या सेवेला आहेत अगदी तत्पर.
म्हणजे आम्ही नक्की येऊ पुढच्या वेळी राहायला.
Okay okay, thank you madam.
हा, येस, धन्यवाद.
चालेल.
बापरे, आता मात्र जाणवलं आम्ही किती रेंगाळलो. त्यामुळे पटापट परत गाडीत बसलो.
अजून खूप गाठाचा होता पल्ला, आता मात्र कुठे थांबायचं नाही असा एकमेकांना दिला सल्ला.
कशी वाटली तुम्हाला कोथरूड ते पाटणकर गेस्ट हाऊसची सफर? कमेंट करून सांगा भराभर. आणि अजूनही झालं नसाल तर होऊन जा आमचा एक सबस्क्रायबर.
चला तर मंडळी, तात्पुरता निरोप घेऊया आणि लवकरच पुढच्या व्हिडिओत भेटूया.
आमच्याबरोबर करा पाटणकर गेस्ट हाऊस ते गुहागर प्रवास. त्यावेळी तुम्हाला बघायला मिळेल घाडे परिवाराचं चैतन्य निवास. धन्यवाद.
धन्यवाद.